एवढीशी भाजी कोणाकोणाला पुरण अशा भरपूर कमेंट असतात मला, त्याचं उत्तर पुढं जाऊन देतेच मी तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कडेमध्ये तेल गरम करून लसूण घालून ठेचा बनवला होता हिरव्या मिरच्याचा, टाकून घेतला एक चमचाभर आणि तेलामध्ये चांगला परतून घेतला. नंतर स्वच्छ धुवून घेतलेली गवारी त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि गवारीवरती मीठ टाकलं, मिक्स करून झाकण देऊन हे 5 ते 6 मिनटं चांगली वाफवून घेतली. म्हणजे वाफेवरतीच गवार आपल्याला बनवायची आहे. गवारी तर शिजलेली आहे. लगेच त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून मिक्स करून घेतली. वाफून तयार झाली आपली मस्त अशी झणझणीत ठेचा टाकून गवारीची भाजी. आता तुम्ही म्हणताल याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायची काय गरज आहे, तर मंडळी आम्ही आहेत अहिल्यानगरचे आणि आमच्या इकडं भरपूर प्रमाणात शेंगदाण्याचा कूट वापरला जातो सुक्या भाज्यांमध्ये. आता तुमच्या कमेंटचं उत्तर देते, एवढीशी भाजीची क्वांटिटी का असते. एका ताटासोबत आहे ना डाळीबरोबर 2 सुक्या भाज्या असतात मंडळी, त्यामुळं भाजीची क्वांटिटी तुम्हाला कमी दिसते. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.